मित्रांनो, राज्यात 18,000 भजनी मंडळी असून त्यांना भजनाचे साहित्य खरेदीसाठी आता 25,000 रुपयांचे भांडवल अनुदान म्हणून मिळणार आहे. तर यावर्षीपासून प्रथमच गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर याचाच एक भाग म्हणून भजनी मंडळांना साहित्य खरेदीसाठी 25,000 रुपयांचे भांडवली अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिलेली आहे. तर महाराष्ट्रात गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात येतो. राज्यभरात गणेशोत्सव भजनी मंडळांना विविध कार्यक्रमासाठी बोलवण्यात येते. भजनी मंडळींना कार्यक्रम करण्यासाठी साहित्याची गरजही भासते. तर ते साहित्य खरेदीसाठी खास करून ही योजना जी आहे ती चालू केलेली आहे. तर या योजनेची जे अर्ज करण्याची तारीख आहे ती 23 ऑगस्ट ते 6 सप्टेंबरपर्यंत अशी ही ठेवण्यात आलेली आहे. तर यासाठी योजनेसाठी कशाप्रकारे तुम्ही अर्ज करू शकता आणि आपल्या भजनी मंडळासाठी 25,000चं अनुदान हे साहित्य खरेदीसाठी मिळवू शकता, तर यासाठीचाच हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि इतरांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती त्यांनासुद्धा मिळेल आणि या योजनेचा लाभ त्यांनासुद्धा घेता येईल. तर तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. समोर दिलेले बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येत जाईल. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर त्या ऑनलाईन अर्जाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथून जाऊन तुम्ही तो ऑनलाईन आपला अर्ज हा करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला एखाद्या कुठल्याही ब्राउझरवर जायचं, जसं की आता मी क्रोम ब्राउझरवर जातो. तिथे जी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो ते लिंक तिथे टाकायची आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तिथे इंटरफेस दिसेल. तर इथे बघू शकता तुम्ही सांस्कृतिक अनुदान, सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई. तर इथे बघू शकता संस्था किंवा भजनी मंडळी नोंदणी असा इथे जो टॅब आहे त्यामधला जो पहिला आहे नवीन नोंदणी करण्यासाठी येथे क्लिक करा, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जसे तुम्ही त्यावर क्लिक करता इथे तुम्हाला असं दिसेल विभाग निवडा, जिल्हा, त्यानंतर तालुका निवडायचा आहे. त्यानंतर जर शहरी भागात राहत असाल तर नगर परिषद आणि ग्रामीण भागात असाल तर ग्रामपंचायत येऊन जाईल तिथं. त्यानंतर संस्थेचे किंवा भजनी मंडळाचे जे काही नाव आहे ते टाकायचे. त्यानंतर संस्थेचा कायमचा पत्ता तुमचा आणि प्रादेशिक म्हणजे मोबाईल क्रमांक, नंतर ईमेल टाकायचा आणि इथे नोंदणी करा. असे नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला जो काही मोबाईल नंबर तुम्ही टाकला होता तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि OTP पाठवा यावर क्लिक करायचं आहे. जसे OTP येईल तिथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. त्यानंतर इथे भजनी मंडळ भांडवली अनुदान अर्ज यावर क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही भजनी मंडळाचे नाव, भजनी मंडळाचा कायमचा पत्ता, त्यानंतर आर्थिक वर्ष, विभाग, जिल्हा, तालुका ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसेल जे आपण टाकलेली आहे. त्यानंतर भजनी मंडळ बँक डिटेल टाकायची इथं. तर त्यामध्ये पहिले IFSC code टाकायचा, नंतर अकाउंट नंबर, खातेधारकाचे नाव, बँक कोणती आहे, ही संपूर्ण माहिती बँक डिटेल ही भरून घ्यायची आहे. आणि त्यानंतर भजनी मंडळाचा पॅन कार्ड क्रमांक, त्यानंतर मंडळाचे कार्यक्षेत्र निवडायचे आहे. मागील 3 वर्ष मंडळाने नामांकित अथवा मान्यताप्राप्त स्पर्धेमध्ये मिळवलेल्या उल्लेखनीय यशाची माहिती, जर कुठे पुरस्कार वगैरे मिळाले असेल ते टाकायचे आहे. त्यानंतर ही संपूर्ण माहिती इथे तुम्हाला भरून घ्यायची आहे. तर त्यानंतर इथे भजनी मंडळ सदस्य संख्या टाकायची आहे तुम्हाला. नंतर आतापर्यंत केलेले कार्यक्रमाची माहिती म्हणजेच किती कार्यक्रम केले हे सुद्धा टाकायचे आहे. त्यानंतर एका वर्षात किती कार्यक्रम केले हे सुद्धा इथे टाकायचे आहे तुम्हाला. त्यानंतर कागदपत्रे अपलोड करामध्ये तुम्हाला ग्रामपंचायतचा दाखला हे काही कंपल्सरी नाही, असेल तर टाकायचा. त्यानंतर केलेल्या कार्यक्रमाचे मूळ छायाचित्र म्हणजेच जे काही कार्यक्रम केले त्याचा फोटो इथं टाकून द्यायचा. आयोजक पत्र टाकायचं. त्यानंतर कार्यक्रमासंबंधित वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली वृत्तांत अथवा परीक्षण हे सुद्धा इथं टाकू शकतात. त्यानंतर कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिका असतील, हँडबिल, कार्यक्रमाच्या जाहिरातीचे जे कात्रण आहेत ते इथे तुम्हाला अपलोड करायचे आहे, या तिन्हीपैकी एक. आणि त्यानंतर टिकमार्क करून नोंदणी करा यावर क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि तुमच्या गावातील जे काही भजनी मंडळ आहेत त्यांनासुद्धा याबद्दल माहिती देऊ शकता आणि त्यांचेसुद्धा अर्ज तुम्ही भरून हे देऊ शकता. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक.